आपण पाहत आहात महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज रोखोक आणि निर्भीड वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी मला सांगली लोकसभेची उमेदवारी द्यावी अशा प्रकारची मागणी सुवर्णा सुधाकर गायकवाड यांच्याकडून करण्यात आली आहे प्रकाश आंबेडकर यांच्याकडे पत्राद्वारे उमेदवारीची मागणी करण्यात आली आहे तर ओबीसी बहुजन पार्टीकडून प्रकाश अण्णा शेंडगे यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे काल झालेल्या कार्यक्रमात त्यांनी मन मोठं करून सांगितलंय की माझ्याही पेक्षा तगडा उमेदवार असेल तर त्यांनी पुढे यावं आम्ही सर्वजण त्यांना पाठिंबा देऊ त्यामुळे मॅडम फॅक्टर ही संकल्पना घेऊन दलित आदिवासी ओबीसी यांच्या विकासासाठी मला ओबीसी मधून ओबीसी बहुजन पार्टीतून सांगली लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी देण्यात यावी अशा प्रकारची ही मागणी या वेळेला करण्यात आली आहे माझी मागणी अशी आहे की या पैलवानांना व भ्रष्टाचारी सत्ताधाऱ्यांना त्यांची जागा दाखवून आदिवासी ओबीसी दलितांच्या विकासासाठी वंचित बहुजन आघाडी करून प्रकाश आंबेडकर यांनी या ओबीसी बहुजन पार्टीकडून प्रकाशजी शेंडगे यांनी लोकसभा निवडणुकीसाठी माझा विचार करून मला पाठिंबा देत उमेदवारी द्यावी सांगली मतदारसंघात एक ऐतिहासिक निर्णय घेऊन इतिहास घडवावा अशी इच्छा व्यक्त करण्यात आली आहे लोकसभा मतदारसंघातून सुवर्णताय गायकवाड इलेक्शनला थांबणार आहेत वंचित आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर साहेबांनी स्वर्णता गायकवाड यांना उमेदवारी देऊन त्यां तेन, त्यांचा विचार करून हे करावं आम्ही त्यांना रिसर तसा उमेदवारी मागणीचा अर्ज कॅ के केलेला आहे त्या अर्जाचा विचार करून स्वर्णता गायकवाड यांना उमेदवारी द्यावी असं आम्ही त्यांच्याकडं मागणी केलेली आहे काल सांगलीमध्ये ओबीसी समाजाची मे मेळावा झाला त्या मेळाव्यामध्ये प्रकाशांना शेंडग्यांनी उमेदवारी त्यांना जाहीर झाली ओबीसी समाजाची तर त्यांनी बोलत असता त्यांनी सांगितलं की माझ्यापेक्षा तगडा उमेदवार जर कोण जर सांगलीमध्ये जर असला तर त्याला सुद्धा की आपण उमेदवारी देऊ तर मला असं वाटतं आहे की सुवर्णताय गायकवाड यांना महिला म्हणून प्राधान्य देऊन प्रकाश अण्णा शेंडगेने मोठ्या मनानं त्यांना प्राधान्य देऊन या सांगलीच्या पैलवानाला घाम फोडण्यासाठी महिला फॅक्टरी राबवून त्यांना महाराष्ट्रामध्ये महिला फॅक्टर काय कसा चालेल या ह्यांना प्रचार यंत्रणासाठी चांगलं बरं पडेल असं मला वाटतं प्रकाश आंबेडकर साहेब आणि प्रकाश अण्णा शेंडगे या दोघांनी मिळून जर सुवर्णताई गायकवाड यांना जर उमेदवारी जर दिली तर सांगलीमध्ये चांगला इतिहास घडू शकतो आहे आणि असं आम्हाला वाटतं की दोघांनी मिळून उमेदवारी जाहीर करावी दोघाला आम्ही पत्राद्वारे मागणी केलेली आहे आणि ती मागणी स्वीकारून मोठ्या मानानं त्यांनी महिला फॅक्टर आणि महिलांना प्राधान्य द्यावं असं आम्हाला वाटतं